सर्व पत्रकार बंधू भगिनीं आणि तरुण मित्रांनो विधिमंडळाच्या अधिवेशनापूर्वीची पत्रकार परिषद दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आपण त्या ठिकाणी घेत असतो उद्याच्याला मिसोरातीलच आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो उद्यापासून विधीमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि विद्यमान विधानसभेचं विधानसभा निवडणुकीपूर्वीचं हे शेवटचं अधिवेशन असणार आहे त्यामुळे राज्यासमोरच्या अधिकाधिक प्रश्नांचे सोडवणूक करून घेण्यासाठी या अधिवेशनाचा उपयोग व्हावा अशी सत्ताधारी महायुती म्हणून आमच्या सर्वांचाच प्रयत्न राहणार आहे उद्यापासून अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्री महोदय प्रथेप्रमाणे सर्वांना त्या ठिकाणी चहा करता बोलवत असतात आणि त्याच्यातून आपण वेगवेगळ्या वेग प्रकारे प्रश्नांची सोडवणूक त्या ठिकाणी करत असतो परंतु अलीकडे तुम्ही बघताय बरेच वर्ष नेहमीप्रमाणे विरोधी पक्षनेते चहापानाला येत नाहीत मग ते निवेदन देतात पत्र देतात आणि त्या पत्रामध्ये वेगवेगळ्या वेग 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 प्रकारचे मुद्दे ते त्या ठिकाणी टाकलेले असतात त्यांनी आज देखील एक पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं आहे आणि त्या पत्राची सुरुवातच त्यांनी मनुस्मृतीतल्या श्लोकाच्या मुद्द्यांनी केलेली आहे खरं तर त्याची काही गरज नव्हती त्याच्याबद्दल स्वतः दीपक केसरकर साहेब इथं बसलेले आहेत याबद्दल कुठल्याही प्रकारचा तशा प्रकारचा श्लोक त्या पुस्तकामध्ये नाहीये आम्ही सातत्याने सांगतोय त्याच्यामध्ये त्यांनी पात्राच्या सुरुवातीलाच मनुस्मृतीतल्या श्लोकाचं मुद्द्याचं केलेलं काही जे काही त्याच्याबद्दलचं बोलणं आहे त्याची काही गरज नव्हती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज राजक्षी शाहू महाराज महात्मा ज्योतिराव फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महाराष्ट्र त्याच्यामुळे मनुस्मृतीवर कसल्याही पद्धतीचा थरा ह्या महाराष्ट्रामध्ये असू शकत नाही हे माहिती असून सुद्धा जाणीवपूर्वक एक निरोटिव्ह निरो सेट करण्याच्या निमित्तानं विरोधी पक्ष विनाकारण गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत आणि जाती जातीमध्ये तेढ लावण्याचं राजकारण करतायत हे योग्य नाही आणि हे महाराष्ट्राला परवडणारं देखील नाहीये महायुतीतल्या कुठल्याही नेत्याने अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्याचं समर्थन केलेलं नाही उलट आमच्या सगळ्यांच्याच अशा चुकीच्या प्रवृत्तींना काम विरोध आहे आज आपण बघतोय आजचा दिवस तर अतिशय महत्वाचा आहे सव्वीस जून म्हणजे सामाजिक न्यायाचे जनक राजश्री शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती आहे राजश्री शाहू महाराजांनी त्यांच्या करवीर संस्थांच्या माध्यमातून या देशात पहिल्यांदा दुर्बल घटकांच्यासाठी आणि राखीव जागांच्यासाठी कायदा केला आणि बहुजनांच्या मुलांच्यासाठी शिक्षणाची द्वारं खुली केली शेतकऱ्यांच्यासाठी धरणं बांधली त्यांना आधुनिक पद्धतीनं शेती करायला शिकवलं शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी त्या काळामध्ये बाजारपेठा उभ्या केलेल्या आपण सगळ्यांनी त्याबद्दलचा इतिहासामध्ये ऐकलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी त्या काळात नवीन उद्योग आणले सर्व जाती धर्माच्या मुलांना शिक्षण कसं घेता यावं यासाठी त्यांनी हॉस्टेल देखील बांधली अशा लोककल्याणकारी राजेशी शाहू महाराजांचा वारसा हे राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली पुढं येत असताना मनुस्मृतीसारख्या मुद्द्याला या महाराष्ट्रात स्थान असणार नाही हे मी या निमित्तानं पुन्हा एकदा ठामपणे सांगू इच्छितो इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे आहेत त्याच्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये चर्चा होईल सभागृहामध्ये तुम्ही बघा मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारल्यापासून कुठलंही अधिवेशन हे गुंडाळण्यात आलेलं नाही सभागृह व्यवस्थितपणे सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालतं प्रत्येक बिलावर प्रत्येक लक्षवेधीवर प्रत्येक जे आयुध नियमाप्रमाणे वापरली जातात त्या आयुधावर चर्चा होती आणि त्याच्या उत्तरातनं समाधान केलं जातं प्रत्येकाचं उत्तर राज्य सरकारकडं आहे त्यामुळं असं कोणी विरोधी पक्षांनी समजण्याचं कारण नाही वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या त्यांना काय द्यायच्या त्यांनी काय बोलायचं आहोत त्यांचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे परंतु राज्य सरकार प्रत्येक उत्तर देला समर्थ आहे त्याबद्दल कुणीही मनामध्ये तिळमात्र शंका आणण्याचं कारण नाही आणि उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये सतत सगळेजण हजर राहून त्या जे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तिथं निर्माण होतील किंवा राज्य सरकारला उद्याच्या काळामध्ये अर्थसंकल्प उद्याचा पहिला दिवस आहे पण अठ्ठावीसला अर्थसंकल्प सादर होणार आहे त्या अर्थसंकल्पामध्ये दे देखील राज्याच्या एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं आम्ही पुढं जायचं ठरवलेलं आहे त्याच्याबद्दल पण सर्व काही अर्थसंकल्पामध्ये पण सांगितलं जाईल आणि इतर देखील आयुध वापरून जर काही प्रश्न निर्माण केले गेले तर त्यालाही समर्पकपणे उत्तरं दिली जातील याबद्दलची खात्री